टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वंचित आघाडीचे जे उमेदवार आहे, उबाठा गटाच्या कुणी कार्यकर्त्यांनी असं जाहीर केलं की वंचित आघाडीचे जे उमेदवार आहे त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला, तर याबद्दल तुमचं काय मत आहे सर?
आमचं मत याबद्दल असं आहे की आम्ही हा जो खोडसाळपणा या पक्षाच्या एका कार्यकर्त्याने केला आहे त्याचा मी स्पष्ट शब्दात निषेध करतो आणि वंचित बहुजन आघाडीचे वैजापूर तालुका हे सर्व माझ्या पाठीशी असून एकजुटीने पक्षासाठी काम करत आहे.
म्हणजे हा कुणीतरी मुद्दाम खोडसाळपणा केला असं वाटतंय तुम्हाला?
हा खोडसाळपणा आहे आणि याला जसंच तसं उत्तर देण्याची आमची सुद्धा कुवत आहे. तरी कोणी असं समजू नये की त्यांना सगळ्या प्रकारची मुभा आहे. तर या बाबतीत मी त्यांना नम्र आवाहन करतो की यापुढे अशी घटना होऊ नये यासाठी आपण दखल घ्यावी, नसता आम्हाला सुद्धा या अशा प्रकारचे वक्तव्य करता येतात याची त्यांनी जाणीव ठेवावी.
यानंतर संजय बागुल साहेब यांची थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊया.
साहेब, वंचित बहुजन आघाडीची जी भूमिका आहे ही भूमिका श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे घेतात. कोणत्याही शाखेला किंवा कोणत्याही गावाला अधिकार नाही आहे वंचित बहुजन आघाडीचा कोणत्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा. हे अत्यंत चुकीचं बोललेलं आहे. आणि उबाठा गटाचे जे उमेदवार आहे त्यांचे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश पाटील गलंडे यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा वंचित बहुजन आघाडी वैजापूर तालुका युवक आघाडी आणि जनरल आघाडी या दोन्ही तिन्ही आघाड्याच्या वतीने आम्ही उबाठा गटाच्या उमेदवाराचा आणि अविनाश पाटील गलंडे यांनी जे वक्तव्य केलं त्याचा जाहीर असा निषेध करतो आणि त्यांना एक आव्हान करतो की साहेब, हे निर्णय गावातून जे कोणीतरी एका कागदावर चिठ्ठी देऊन हे असे निर्णय घेतात हे सहसह चुकीचे आहे. संबंधित तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे सक्रिय असे कार्यकर्ते आहे आणि आमचा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आदरणीय किशोर भाऊ जेजूरकर यांचा आजच विजय झालेला आहे. तो विजय आणि तुमची हार म्हणून हे असे कृत्य तुम्ही करतात तेव्हा त्या कृत्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि पुन्हा एक वेळेस असं सांगतो का वंचित बहुजन आघाडीचा कोणत्याही पक्षाला आणि कोणत्याही उमेदवाराला असा पाठिंबा नाही आणि तो निर्णय घेण्याचा अधिकार आम्हाला कोणालाही नाही असं मी जाहीर करतो.
धन्यवाद. यानंतर सिंगारे साहेब, तालुका अध्यक्ष वंचित, दोन शब्द बोलतील.
मी अध्यक्ष ह्या नात्यानं बोलतो. आज वैजापूर जिल्हा परिषद शाळेमध्ये जी सभा झालेली आहे वंचित आपले उबाठा गटाची, तर दिनेश भाऊ परदेशी यांचे कार्यकर्ते अविनाश पाटील गलंडे यांनी एक नारळा ह्या इथला एक कोण कार्यकर्ता आहे ते आम्हाला काय माहीत नाही, पण त्या कार्यकर्त्यांनी तिथं अशी हे करून दिली का वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडी तालुक्याचा जाहीर पाठिंबा त्यांनी घोषित केला आणि आमचा त्याला विरोध आहे. आमचे जे उमेदवार आहे किशोर भाऊ जेजूरकर, आमचा उमेदवार असताना आम्ही पाठिंबा देऊ शकत नाही आणि अशा कुठल्या कार्यकर्त्याला असा बोलायचा अधिकार नाही. आणि जे अविनाश पाटील गलंडे आहे ते एक सभापती असलेले माणसं आहे, त्या माणसानी ही अशी कृत्य त्यांनी बोलायला नाही पाहिजे, कारण त्यांना या गोष्टीत अनुभव आहे. त्यांनी अशा जे कोणचा पाठिंबा द्यायचा असेल तालुक्याला तर त्याला जे शाखेचं जे पक्षाचे जे अध्यक्ष आहे त्या पक्षाचे अध्यक्षाचं ते पत्र पाहिजे आणि त्या पत्राने तालुका अध्यक्षाचं लेटर हेडवर तिथं ते जाहीर पाठिंबा द्यावा लागतो, तर त्याला पाठिंबा म्हणते. हे असे कोणी बी उठण सुटण कोणत्या कागदावर पाठिंबा देईल हे चालणार नाही. आमचा अविनाश पाटलाला त्या एकच सांगणं आहे की तुम्ही जे आमचे आंबेडकर चळवळीतल्या लोकांना जी दिशाभूल करू राहिले, ही दिशाभूल तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही जाहीर माफी मागावी, ही आम्हाला तुम्हाला चुनौती आहे. आम्ही विनंती नाही करीत, आम्ही तुम्हाला चुनौतीच हा हे सांगतो तुम्हाला त्याच्या. आणि जर तुम्ही जाहीर माफी नाही मागितली तर आम्ही तुम्हाला प्रत्येक अजून 2 दिवस बाकी आहे, आचारसंहितेच्या भंगाखाली आम्ही बी आम्हाला बी आचारसंहितेचा भंग करता येतो. आम्ही उद्या तुमच्यावाल्या कुठल्याही सभेमध्ये तुम्हाला आम्ही फिरून देणार नाही आणि कुठं तुमची सभा करून देणार नाही, एवढंच बोलतो, थांबतो.
धन्यवाद साहेब.
युवक अध्यक्ष.
तालुका अध्यक्ष युवक वंचित बहुजन आघाडीचे अमोल दिवे साहेब यांचे थोडक्यात.
सर्वप्रथम या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. मित्रांनो, की आज वंचित बहुजन आघाडीची अशी परिस्थिती आहे, वैजापूर तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा आमदार होणार आहे आणि हे पक्ष, हे प्रस्थापित पक्ष खोडसळपणाने वंचित बहुजन आघाडीचा असा खोडसळ प्रचार करताय. मी अविनाश पाटलाला इशारा देतोय की आपण असा खोडसळ प्रचार करू नये. आंबेडकर विचाराच्या चळवळीच्या सर्व कार्यकर्त्याला मिसगाईड करू नये, असा खोडसळपणा करू नये. आणि आपण हा जाणून बुजून आमचा आरोप आहे का उबाटा गटाच्या उमेदवाराला.